काढून
काय उकडवचा काय पण
आज मरत होता. चला मित्रांनो, आता आम्ही इथे बसणार आहे. देतोय अरे पडतात.
तो
आणि माका नाही दिलं.
काय
जमतोय का दिलं नाही तुला.
तुका वाढले, हेका वाढले, माका वाढले, झाला तुका नाही बरं.
चुलीत मध्ये. तर नमस्कार मित्र, मी अभिषेक गिरकर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण मॅगी करतो, कारण खूप मूड इला मॅगी खाऊचा आणि पाऊस देखील एवढं भरपूर लागता ना, त्याच्यामुळे म्हटलं आज गरमागरम मॅगी वगैरे खाऊया. तर पाठीमागे केतना आणि प्रणिता, तर आता जाऊया अमितदाच्या घराच्या पाठीमागे, कारण आपण सड्यावर जाऊचा म्हटलंच ना तर मित्रांनो विषय काय हा की पाऊस असल्यामुळे लाकडा वगैरे चूल वगैरे पेटणार नाही, त्याच्यामुळे मग बेस्ट जागा म्हणजे अमितदाच्या घराच्या पाठीमागे, टेन्शन नाही. आ काय हा काय ताटा. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा, व्हिडिओचा आनंद घ्यावा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता पटापट पटापट जाऊया आणि थंय मॅगी वगैरे करूया, म्हणजे लाकडं वगैरे अजून चूल वगैरे पेटवायची आहे. तर नक्कीच तुमका दिसणार आहे व्हिडिओमध्ये, तर नक्कीच बघा. ओके, तर इकडे केतन आहे बघा आणि इकडे प्रणिता कळशी बिशी घेऊन चालले आहेत.
ए अभि
इकडनं आपल्या जागा नाही हा, पण बघूया काही ना थोडं भेटतात आपल्याला इकडे. काय जंगल वाढलेला
ना जाऊया,
आहे नको जाऊया, आहे ना जाऊया.
जर मी आज जाऊन घेते धर.
हे ठेव.
कट्टा पोहा.
तर इकडे केतना तयारी वगैरे करून बसलो, कधी कापूक भेटता कांदा बघता.
चालू आमचा स्पॉन्सरशिप आमचं केतन.
थांब जागा उठता मेला प्रणित. आणि इकडे प्रणित कचरो काढता, कारण कसा सगळं ओपन असल्यामुळे ना थोडी घाण झाली होती. हय मस्तपैकी करूया. हय वेली बिली बघा कसले भयानक चढले आहेत ते घरावर. आणि चूल पण आपल्याला मस्त भेटली या, टेन्शनच नाही पावसाचा वगैरे.
ही वेळ अशी घे.
झाला.
आता ना मेन माणसाक पाठवला आम्ही चूल पेटवूसाठी, केतन शेट.
केतन.
असे असे टाकूचे. तुम्ही कापा तिथपर्यंत कांदो बिंदो सगळा तयार करून ठेवा.
आधी चूल पेटू दे,
हे ह्याच्यात बंद कर व्हिडिओ. बंद कर.
नाहीतर कांदो कापू, कांदो घरा घेऊन जाऊ लागतील.
मी नाही तर अमिताभ सांगेल पैतान सगळी वाट लावणार तुम्ही.
आम्ही तर माहित आहे.
काय माहित.
मी वाटणार
तर ना मित्रांनो, आता मस्त कांदे वगैरे कापूया, कारण ना तिकडे चूल पेटू केतनाक पाठवलं आपण, म्हणजे चूल 100% पेटात, काय टेन्शन नाही.
तर केतनाक येत नाही काय करायला, पण येत जमत नाही त्याला केतन.
तर मस्त की कांदे वगैरे कापूया, कारण इकडे ना सगळं ठेवलेलं रेडी करून.
ते सुरी धुवा ती.
12 मॅगी आहेत, 3 कांदे आहेत, एक टोमॅटो हा, मिरची आहेत 4, म्हणजे जाळ उठूक हवे. इकडे कळशी वगैरे हा, ग्लास, आणि ती पाना घेऊया खाऊक, म्हणजे टेन्शन नाही, पत्रावळ्याचं टेन्शन नाही.
जादू बघा मित्रांनो, कुठून दूर ही बघ, ही बघ, खायला दूर येता
काय कसलो तो
पेटतच नाही तेव्हा.
नाही रे दिसत.
<laughs> असं नको म्हणू, आम्ही कांदे कापूचे नाही, तर राहू दे, कांदे नंतर कापूया. <laughs> तर मित्रांनो ना, म्हणजे खूप दिवसापासून इच्छा होती पावसात मॅगी खायची, आणि पाऊस पण एकदम भारी पडता, म्हणजे 3-4 दिवस पाऊस कंटिन्युअसली पडता, जरा पण थांबत नाही.
आणि आता गेलो
त्याच्यामुळे म्हटलं गरमागरम मस्त की मॅगी वगैरे खाल्लो ना तर एकदम मस्त वाटतं गरमागरम खाऊक मॅगी, आणि ती पण पावसाची. त्याच्यामुळे आज प्लॅन केलेलो मॅगी करूची, त्यामुळे आपल्याला जागाच भेटत नव्हती, पण अचानक भयानक ही जागा आठवली, त्याच्यामुळे मग इकडे येला.
जाऊ बाजारी.
चूल पेटू काय करता तो, चुलीन घेतला ना हळूहळू हळूहळू पेट
पेट पेट घेतलं पेट.
आता
हळूहळू घेता, नाही म्हटलं तरी अजून 10-15 मिनिटं जातील आमची चूल पेटूक. लाकडा पेट घेत नाही आहेत, थंडावली आहेत ती पावसात. हे चल कांदो कापू, हे बघ, पेटत ना
पेटत पेटूया.
की कापू कांदे कापू काय, कांदे कांदे कापू काय.
तुम्ही नाही लावलं डायरेक्ट सडक. काय पेटणार काप तू कांदे काप तू.
आमचो रांदपी आज.
हे कोणाची अमित.
केवढी आहे बघ ती.
ह्या बघा मित्रांनो.
हे तू करू की.
काय करतो?
लवड्या पेटवली.
ते वाफ काय तेवढी? हे ऍसिड आहे काय?
ऍसिडच आहे.
ह्याचा काय होता?
आता बघ आगात.
हायड्रोजन की ऍसिड हा काय? हा काय नक्की? कसली वाफ येतात ती?
मी पण बघत ना बोलतो. त्याच्यात टाकला, नंतर मग पाण्यात उकडवायचा. उकडून झाला की पाणी काढून
काय उकडवता काय पण?
मरत कर काय टाकत.
उकडवता काय मला सांग. नाही पण उकडवू सांग काय ता.
माका नाही
पण त्या ह्या फोडून काय करतं? <laughs> अरे पण ते तसं आहे म्हणा, तू ह्या उकडणार काय
का. अरे ती मॅगी उकडूची म्हटलं.
पाण्यात आणि
हा, मग पाणी काढून टाकूचा आणि त्याच्यानंतर मसाला टाकूचो,
चल चल कर कर.
हा आणि
कापू
कांदा भाजूचो,
कांदा भाजूक तेल काय?
पाण्यात भाजूया.
<laughs>
अरे हो, भाजले होते मी एकदा पाण्यात.
आणि तुझा काय विषय आहे? सांगून टाक, सांगून टाक.
<laughs> तो बघ काय बाबा, काय नाही.
हे मेला काय यार. जाऊन दे, काय बोलत नाही.
जरा चूल वगैरे पेटली या मस्त की कांदे वगैरे कापूया. मॅगी बघा किती आहेत. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि हे 2 11 12, हे 2.
थांब थांब. काय करतात हो येडे.
कांदा कापून पण झालो. तर मित्रांनो मस्त की कांदा वगैरे पण कापून घेतलो आणि टोमॅटो पण एक आपल्याकडे टोमॅटो वगैरे कापून घेऊया मस्तपैकी. हा बघा कांदा इकडे कापला, टोमॅटो इकडे कापूया
चूल पण मस्त भेटली आम्हाला.
आणि इकडे 4 मिरची आहेत.
तर ना सगळं आपण व्यवस्थित कापून घेतलं होय. आता फक्त टोप चुलीवर चढवूया आणि मस्त की मॅगी करूया. खूप सारी मॅगी आपल्याकडे आणि आपण फक्त खाणारे तिघे जण आहोत, पण ती पण आपल्या पुरूची नाही.
तो पान रे.
तर आपण ना मित्रांनो बिना तेलाची मॅगी करणार आहोत.
झालं. संपले.
म्हणजे आपण काय करतो की तेलात कांदे वगैरे फ्राय करून घेत आहोत.
सगळं टाकू ना? ए मिरची कमी करूया.
अरे टाक, काय नाही होईता, टाक.
जळजळ होतात. आई.
<laughs> तर आपण ना तेलात कांदे वगैरे फ्राय करून घेतो, पण आज डायरेक्ट पाण्यातच आपण कांदे वगैरे टाकलो.
गेलच नाही आमच्याकडे.
<laughs> तेलाची कमतरता ना आपल्याकडे, त्याच्यामुळे तेल महाग पण लय झाला, त्याच्यामुळे डायरेक्ट आपण कांदे वगैरे आहे ना
चला झाला मटण, मटण झाला, रस ठेवला. <laughs>
<laughs> त्याच्यामुळे ना डायरेक्ट आपण पाण्यातच सगळा टाकलो, कांदो, टोमॅटो आणि मिरची. आणि ते डायरेक्ट आता मसाले वगैरे फोडून टाकायचे आणि मस्त की मॅगी पण टाकायची. बिना तेलाची बिना का फोडण्याची मॅगी आज खाऊन बघूया कशी लागतात ती.
चला चला झाली उतरूया.
<laughs>
तुला बसून घ्या आता मॅगी तयार आहे.
ते जा तू ही घेऊन ये जा.
काय जा पण पानान सावकाश जाय ना.
पाना.
नाही, ती खालची आण, ती खालची आण, हे नको आणू. ती खालची आण, ती खालची.
पायाचा आमका लावशील एक कामा.
ओके.
जरा ते का उकड येऊ दे.
का पाणी टाकू का ना अजून?
हा नको, राहू दे, नंतर नंतर टाकूया.
बस झाला.
टाक काटली टाक, इथं जंगलातला भेंड टाक कापू, <laughs> सगळं टाक, कारण टाक घ्या. चूल वगैरे आपली मस्त मजबूत म्हणजे भारीच पेटली हा. आणि अशी तर आपल्या सड्यात पेटलीच नसते 100%. उगा तरी अर्धा दिवस आपण फुकटच गेलो असतो आपण. तर आपल्या जागा पण लय भारी भेटली. आता जरा ना हे का मस्त की उकड येऊ दे पाण्या का, म्हणजे कसा कांदा वगैरे जरा व्यवस्थित शिजात, त्याच्यानंतर आपण मॅगी वगैरे टाकूया त्याच्यात. आणि नंतर नक्कीच टेस्ट देखील काढात की कशी लागत आपल्या बिना फोडणीची आणि
ह्याच्यात ठेवशील ना सगळं?
तीन काढूशी ना.
बिना तेलाची मॅगी, फक्त पाण्यावर.
मोठी पानावर हात नको बोलू.
काय
पाना दोन पण एवढी मोठी आहेत ना.
काढलं काढलं बाद झाली एवढी.
आता मी कटिंग करते,
तर मस्त की पाना बिना, अरे ते धुवून घे पाना आधी,
आधी कटिंग करते.
पाना पण काढून आणला ना.
झाली ना ही एक काय आहे
बाद झाली दोन, अजून एक काय आहे ते दोन कर मधना फाटल्या फाटल्या आहे ना मधना एक एक करून टाक.
मधली
हे झाले, पानाची पण सोय झाली आपली.
झाली. मला माहिती आहे केतन
तसो प्रणित हुशार आहे आपलो ना, आजच नाही टाका कापतो.
चुकून बसली ना पाय.
मसाले टाकू होते.
अरे काय
मसाले काढूया. यायला.
पाणी वत केतन दादा, मी वतते दर तू
दो.
मॅगी वत. चीज बडी है.
काय रे,
अरे मॅगी,
हातात हवा काढलं
अरे मॅगीच्या मसाला साखर.
काय?
हे काय? हे बघ, हे बघ, धर तरी हातात.
साखर काय काय
हे बघ,
ते गोडच असतं रे जरा तर.
साखर? मॅगीचे मसाले साखर. साखर हवी जरा गोड लावू ना मॅगी. अरे हो, ही काय साखर आहे ती बारकी बारकी होत.
ते कोळी असतो मी ती मिठाचो कडो तो.
तो काय मिठाचा कडू मेले
मिठाचो कडो. अरे
सगळे फोडलं हे. अरे मॅगी आणला, मसाला कोण टाकीत?
टाक चल नंतर टाक.
शिजवूची ना.
हा टाक, चल टाक, काय नाही होता. तो मॅगी घेऊन धावलो. अरे बाबा, मी म्हटलं ह्यो कागद टाकूसाठी तुलीच चाललो हा.
तुझ्या आधीचो पण उपास असता रे.
बघा ना कसलो पाऊस हा. हा हा, एक नंबर. अशा पावसात ना गरम गरम मॅगी खाऊची मजाच वेगळी आहे.
काय नाही.
बघा हे झोड मारता होय. एक नंबर सीन वाटता बघा ना.
एक नंबर जादूगर I गे.
आणि हय ना झड मारू लागले वाऱ्याची, आणि वारा पण सुटला पावसात, त्याच्यामुळे ना हय झड मारता.
ए मॅगी वाचव.
जवळ जरा.
हा मॅगीत आता मसाला वगैरे टाकूया. हो बघा, तो मॅगीचा पण मसाला जो बाजू काढलेला ना तो टाकूया त्याच्यात,
लाव लाव हे का.
कारण सगळ्या मसाल्यातच गेम हा सगळं अख्ख्या मॅगीचो. 2 मिनिटात मॅगी, 2 मिनिट में मॅगी.
मसाला टाकला. हमसे ट्रिक सीख कर जाओ.
<laughs> पाणी बाद झालं का
मला पाणी हवा होता.
तर? पण ती जास्त शिजली तर किमाट होईल.
शिजू का जास्त?
तू येता काय टाकतं? ठीक आहे, तो फलता चुलीत जात नाही तर.
केतन आवरा.
ढवळ लागेल, खालना ढवळ सरळ.
आता पण आवर.
ढवळलं.
खालना वरना काढ असा.
चला मित्रांनो, आता आम्ही इथे बसणार आहे, कचरा लावून घेऊया. पोचा मारी, पोचा पोचा मारी.
आणि आता मस्त की ठेवूया चुलीवर आणि थोड्या वेळाने बघूया.
लाल लाल.
मॅगी जरा शिजली की समजत लगेच वासावर ना, तर बघूया नंतर.
मित्रांनो, पोचा मारायचा.
हा, थोड्या वेळाने.
केतन होम झाले.
<laughs> ये ते बघा, पाणी कमी होतं मगाशी.
दरे दरे.
एकाच जास्त भूक लागली आहे, त्याच्यामुळे बरोबर उठून जाणार. नाव घेऊची कोटी बघतो.
हे लागली.
हा? उतरा आता खाली.
शिजली काय तू?
लागली.
ह्या बघ. तू बघ, फिरून बघ, तू खाल्ला समजत लागली.
होय, उतर.
घेताय शिजली. हे.
शिजली काय?
हे बघ लागली.
हे बघ.
तर आपली मॅगी तयार झालेली आहे.
अरे हळू खा यो कुक.
<laughs> ये थांब, ढवळत का का? तर मस्तपैकी ही पानं धुतलं ना आपण हे?
चला केतन. ए आपला आपला पान चॉईस करा.
आणि बसा.
बघा ना ते. ठीक आहे, झालं ना.
मग हे त्यातलं का नाही नको तर.
धुतलेली काय ती पानं?
धुतोय मी, चॉईस
मग
हा, मग धुवून
कर.
धुवू ना, तू धुवू ना.
या काय, धुवून धुवू ना आधी.
माझा या. धुवू नका, सगळी पान माझ्या
आपली मॅगी मस्तपैकी झालेली आहे आटच. आपली मॅगी वगैरे झाली आहे.
चमच्याचं घेऊशी येता बघ.
आता फक्त वाढूचं काम चालू आहे. आणि आपण प्रणितन घेतला ना वाढू. हे बघा,
बरोबर आहे ना?
बघतोय गरम.
मी टोपात नव्हता गरमच होत ना.
मॅगी खातो आम्ही, मॅगी.
खाली पट्टा पण येत मिली.
अरे
बघ काय केला बघ पाणी.
ये ती वरती कर. माझ्याकडे गेलेली आहे तुला.
हा माहित आहे की देतोय अरे पडता ती खाली.
पानावरच या गेला.
ते बरोबर आला बघा
वाढ काय ता वाढ.
केतन बघ. काय बघ, मी बघते, वेट करते पडता कधी खाली हळू. माझी पण तशीच वेट.
तर मित्रांनो नक्कीच तुम्ही देखील खाऊ घेवा आणि चव तर भारीच झाली हा, वासावरनच समजता.
ठेवून दे नंतर.
तर तुम्ही देखील खाऊ घेवा.
आता घेऊन ठेव.
आम्ही आता टेस्ट घेऊन बघतोच आणि तुम्ही देखील येवा. ओके,
काय झाली अरे मॅगी.
चांगले झाले हा?
होय अरे बाबा मस्त नाही का.
मीठ लागला का बंदे का?
मीठ लागला लागला मित्रांनो मीठ.
राडो करा बघता का तो
<laughs>
हे आता हे घेवा.
टोप धुवचो तो.
राणीच्या माका नाही दिलं.
काय
जमतोय का दिलं नाही तुला तिकडनं घेतलं माका नाही का?
थोडं का तू तुका वाढले, हेका वाढले, माका वाढले, झाला तुका नाही म्हणजे बरं.
अरे हा हा
तू ठेवा आता कोणाक देवा.
खावा चला.
तर चला हा व्हिडिओ दिसणार.
व्हिडिओ बघ सबूत.
घे तो पुसून पर्यंत घे तर धुवचो आपल्या.
घे
मित्रांनो मॅगी खरंच एक नंबर हा.
टेस्ट मस्त आली.
म्हणजे आम्ही मीठ पण नाही टाकलेला, पण ती चव लय भारी हा, एक नंबर. आठच लागतं आठच, बिना मिठाची बिना फोडण्याची. मसाल्यावर गेम सगळं.
नुसतं पेटता मला.
कडक झाले मॅगी कडक. वाह बघा टोप का मित्रांनो. हा हा म्हणता म्हणता खाली झालो. ये प्रणित ह्या पण घे पुसून.
नाही
अरे पण ह्या कोण घेत पुसून मग?
चाट हा
<laughs> ए पण ह्या घे आता पुसून.
मिरची कलर काय
ही खराब जात प्रणित, खराब होती.
जाऊ दे सोड, काय घेतो तेवढं.
घे पुस. तर मित्रांनो आपली पार्टी वगैरे झाली हा मस्तपैकी. आणि आता साफसफाईचं काम चालू झाला. तर हे वेलीन आपल्या काढूच आहेत आणि ते लगेच घरावर येईल आणि बेकार दिसत.
आम्ही ते का सांगवता आता नको नाही म्हणता मी मनाव घेणं माका करूच आता.
बघा मित्रांनो तो ऐकतच नाही.
चुलीत वत हे, चुलीत वत.
काही आहे
आणि आता बघा मस्त की साफ वगैरे मस्त झाला, कारण आपण सगळे वेली काढलो. आता लय भारी वाटता सुटसुटीत. हे बघा, हे सगळे वेली काढून टाकला
मित्रांनो.
आणि चूल देखील विजलेली आहे. हे प्रणित ह्या घे.
मित्रांनो, केतन करता बघा. मित्रांनो, केतनवर केस करायला.
<laughs>
हा मित्रांनो, केतन काकर यांचं युट्यूब चॅनल आहे. सांग, मला सबस्क्राईब केलं ना, असं कसं चालला ह्या नको येतो.
आमची मॅगी झाली आणि पाऊस बघा काय सुरुवात झाली पावसाची. हा लय भयानक सुरुवात झाली, जाऊ पण नाही भेटत.
बेजा
हा
बेजा, आता फास लावतो.
लाव. पावसाची गाठरी माहिती आहे कशी मारतात ती.
हा, मला नवीन पास माझा जुन्या पास मी लावत नाही. हा, चला.
ताट पडला खाली. यो बघा थांबलो इकडे, पावशीलो म्हणून. लयच पाऊस पडतोय.
ए, ए, ए. हा मित्रांनो, आता मी गरवायला आलो आहे इथे. हो, थांबवचा.
तर मित्रांनो आपली पार्टी वगैरे झालेली आहे आणि <laughs> तर
मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करू नका मला, मी स्वतःच्या ह्याच्यावर हिमतीवर कमी नाही सबस्क्राईब.
ह्याच्यावर कमी म्हणतोय. तर ना मित्रांनो आपण व्हिडिओचा एंड इथेच करतोय आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. पर्यंत बाय बाय आणि धन्यवाद. चला.
चला मित्रांनो, येतो मी.